अखेर सरकारनं लाडक्या बहिणींना लखपती बनवण्यासाठीची काहीतरी योजना जाहीर केली. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी लखपती दिदी ही योजना येणार आहे हे डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना आता सरकार पूर्वीपेक्षा जास्त काळजी घेणार आहे हे याच्यावरून सिद्ध होत आहे. बघा, लाडक्या बहिणींवर का लक्ष आहे, तर लाडक्या बहिणींनी हे सरकारच आणलेलं आहे. हे सरकारमधले माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री यांनी वेळोवेळी जनतेला उद्देशून भाषण करताना हे अनेक वेळा मान्य केलेलं आहे की लाडक्या बहिणींमुळं हे सरकार आलेलं आहे. आणि आदिती तटकरे यांनी वेगवेगळ्या वेळेस लाडक्या बहिणींचे हप्ते जमा कधी होणार आहेत याची माहिती दिलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनी नुकतंच जाहीर केलं की सरकार आता ज्या जिल्हा बँका आहेत, ज्या ग्रामीण बँका आहेत, या बँकांमार्फत महिलांना 30 ते 40 हजाराचं कर्ज देण्यासाठी बँकांशी बोलणार आहे. त्याचं कारण असं आहे की सरकारमार्फत प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पैसे संसार उपयोगी कामासाठी मिळतच आहेत आणि ते सरकार खात्री देऊ पाहत आहे याच्यातून की ते दर महिन्याला हप्ता देणार आहे आणि या खात्रीच्या जीवावरती बँकांनी त्यांना कर्ज दिलं पाहिजे. म्हणजे बघा, सरकारी नोकरीला असणाऱ्या माणसांना जसं नोकरदारांना महिन्याचा पगार महिना पूर्ण झाल्यावर मिळतो याची खात्री असते, त्यामुळं त्यांना बँका भरपूर कर्ज देतात आणि कर्ज देताना त्यांना प्रेफरन्स दिला जातो. अशा पद्धतीनं आता या लाडक्या बहिणींना सरकार हप्ता देणार आहे आणि तो हप्ता लवकरच 2100 रुपयाचा होणार आहे. या लाडक्या बहिणींच्या हप्त्यासोबत मी एक नियोजन सांगत आहे. कदाचित येणाऱ्या कालावधीमध्ये हे माझं नियोजन सरकार उचलू शकतं अशा पद्धतीनं आज मी नियोजन सांगतो की सरकार तुम्हाला लखपती बनवणार आहे. अहो, लखपती म्हणजे 1 लाख पण असू शकतात आणि 99 लाख पण असू शकतात. पण जर माझ्या मार्गाने गेला तर लखपती अतिशय लवकर, खात्रीनं आणि कायमचे होणार, हे मात्र नक्की देतो. आजचा विषय हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नवीनच आहे, खूप जबरदस्त आयडिया आहे.
सरकारच्या पैशावर सरकारकडून पैसे घ्यायचे आणि लखपती व्हायचं. ही योजना मी सांगणार आहे. कदाचित ही योजना सरकार घेईल, म्हणूनच हा चॅनल अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. हा आणि व्हिडिओ संपल्यानंतर शेअर करायला विसरायचं नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नवनवीन गोष्टी, अनेक गोष्टी तुम्हाला कळणार आहेत आणि या आयडियांचा वापर तुम्ही जर केला तर लखपती नक्कीच होणार आहे. अहो लखपती काय, कदाचित करोडपती पण तुम्ही व्हाल. परंतु मोठमोठ्या गोष्टी करण्यापेक्षा महत्त्वाच्या आणि योग्य आणि या शक्य असणाऱ्या आहेत त्याच गोष्टींवरती आपण बोलूया. बांगलादेशमधल्या महिलांनी देशाला बचत गटाच्या माध्यमातून मदत केल्याची काही उदाहरणं, काही लेख आपण आणि काही आपण टीव्हीवर बातम्यासुद्धा पाहिल्या. तर बांगलादेशमध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स SHG असे ग्रुप्स आहेत आणि तिथं बचत गटाची संकल्पना अतिशय रूढ झालेली आहे, तळागाळापर्यंत पोहोचली, रुजली आणि ती संकल्पना जी बचत गटाची आहे त्या संकल्पनेमुळं बांगलादेशाला नोबेल पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. कुणाला मिळाला हे नाव कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. चला अभ्यास करा आणि नोबेल पुरस्कार कुणाला मिळाला म्हणून तुम्ही कमेंटमध्ये मला ते नाव सांगा. भारतात सुद्धा केरळमध्ये बचत गटाची संकल्पना अतिशय रुजलेली आहे आणि सरकारच्या आकडेवारीनुसार केरळमधल्या बचत गटामध्ये 48 लाख महिला सहभागी आहेत. 48 लाख म्हणजे बचतीची संकल्पना केरळमध्ये किती जबरदस्त पद्धतीनं रुजलेली आहे. आपला मूळ विषय आहे माझी लाडकी बहीण, म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. याच योजनेचा आपण आता वापर करूया. समजा सरकारनं येणाऱ्या 5-6 महिने तुम्हाला हप्ता दिला नाही, अडचण येऊ शकते. सरकार चालवणं म्हणजे घर चालवण्यासारखंच आहे. घरी अडचणी येतात, सरकारला येतात. परंतु सरकारने तुम्हाला 6 महिन्यानंतर हप्ते दिलेच तर अडचण संपल्यानंतर ते पैसे तुम्हाला मिळाले. पण 6 महिने मिळाले नाहीत म्हणून तुम्ही काय करू शकता का? काहीही करू शकत नाही. चला तसंच समजूया, जर या महिलांनी जर बचत करण्याचे गट स्थापन केले, मग ते गट असतील महिलांचे, ते गट असतील अनुसूचित जाती जमातीच्या महिलांचे, किंवा ते गट असतील कुठल्याही समाजातील दारिद्र्य रेषेखालील महिलांचे म्हणजे BPLचे बचत गट असतील असे आपण समजूया. जर महिलांना 1,500 रुपये मिळत असतील आणि लवकरच सरकार 2100 म्हणजे 2100 रुपये हप्ता करणार आहे असं आपण गृहीत धरलं, तर हेच 2100 रुपये तुम्ही 10 महिलांनी किंवा 15 महिलांनी एकत्र येऊन गट काढून ते पैसे जर एकत्र केले आणि ते पैसे आठवड्याच्या आठवड्याला आठवड्याच्या आठवड्याला असे जर बँकेत भरले, हा बचत गट जर तुम्ही रजिस्टर्ड केला तर कुठलीही बँक तुम्हाला 6 महिन्याच्या व्यवहारावरती, काही बँका 1 वर्षाच्या व्यवहारावरती तुम्हाला कर्ज देतात. जर महिला तुम्ही असाल, बचत गट काढत असाल तर जिल्हा उद्योग केंद्र तुम्हाला सहकार्य करतं. त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या स्कीम असतात. बघा, खादी ग्रामोद्योगकडून PMEGP नावाची एक स्कीम असते. त्या स्कीममध्ये ग्रामीण क्षेत्रातील उद्योगांना 35% सबसिडी आणि शहरी क्षेत्रातील उद्योगांना 25% सबसिडी मिळते. तसंच महिलांचे कुठलेही बचत गट असतील तर त्यांनासुद्धा 25% आणि 35% सबसिडी मिळते. हे उद्योग काढत असताना 5% पासून 10% तुम्हाला स्वतःला भांडवल घालावं लागतं, त्याला म्हणतात बीज भांडवल. आणि उर्वरित 55 ते 60% पैसे बँक तुम्हाला कर्ज स्वरूपात देते. परंतु इतरांना जशा पद्धतीनं ज्या व्याजदरानं कर्ज दिलं जातं तसं इथं केलं जात नाही. तुम्हाला 7% ते 10% किंवा 11% तुम्हाला कर्ज दिलं जातं. आणि इथं जर महिलांचे बचत गट चांगले असतील तर सरकारी यंत्रणा तुमच्या बचत गटाला कर्ज द्या म्हणून शिफारस करते. आपण एक वर्षाचा डेटा विचारात घेऊन एक गणित मांडूया. बघा, जर सरकार तुम्हाला 2100 रुपये देत असेल आणि समजा तुम्ही तुमच्या पदरचे किंवा खिशातले 400 रुपये घातले तर ते 2500 रुपये होतात. आणि हे 2500 रुपये जर तुम्ही एका महिलाचे अडीच आणि असे 15 महिलांचे जवळजवळ 37,500 रुपये होतात महिन्याचे. बघा, साधारणतः एका आठवड्याला 8,000 ते 9,000 रुपये आपण जाऊन बचत गटाच्या खात्यावरती जर 8-9 हजार रुपये जर प्रत्येक आठवड्याला भरायला तुम्ही महिला लागलात असं करत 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 वर्षाचे 52 आठवडे असतात. 52 आठवडे पूर्ण झाले तर बघा, 37,000 जर तुम्हाला महिन्याला पैसे मिळत असतील तर 12 महिन्याचे जवळजवळ तुमचे 3.5 लाखाच्या वर रक्कम होते. आणि विचार करा, तुमचे स्वतःचे जर 3.5 लाख असतील तर पंचायत समिती तुम्हाला 25,000पासून 50,000पर्यंत प्रोत्साहनपर अनुदान देतं. म्हणजे तिथं प्रोत्साहन तुम्हाला देण्यासाठी ते पैसे दिले जातात. म्हणजे पुन्हा तुमची रक्कम जाती जवळजवळ 4 लाखापर्यंत स्वतःची रक्कम. आता तुम्ही खादी ग्रामोद्योगकडं जर कर्ज मागितलं आणि हे 4 लाख म्हणजे तुमचं बीज भांडवल आहे पकडलं की स्वतःची रक्कम, तर तुम्हाला साधारणतः 40 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. आणि जर तुम्ही 6 महिन्याचा पिरियड पकडला तर तुम्हाला 20 लाखापर्यंत खादी ग्रामोद्योग तुम्हाला कर्ज देऊ शकतं. बघा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे म्हणजे सरकारकडून आलेत. सरकारची PMEGP योजना खादी ग्रामोद्योगकडून मिळते, त्याच्यात बीज भांडवल म्हणून दाखवले म्हणजे ते येणारे पैसे पुन्हा सरकारकडून येणार आहेत. त्याच्यामध्ये सबसिडी पुन्हा 35% आहे. म्हणजे जर 20 लाखाचं कर्ज असेल तर 7 लाख तुम्हाला फेडायचे नाही, 13च लाख फेडायचे आहेत. 40 लाखाचं कर्ज घेतलं तर 35% सबसिडी किती होते बघा, जवळजवळ 15 लाख रुपये होते अंदाजे. विचार करा, 25 लाखच तुम्हाला फेडायचे आहेत 40 लाखापैकी. मग 40 लाखामध्ये केवढा मोठा उद्योग उभारू शकता किंवा 20 लाखामध्ये केवढा मोठा तुम्ही उद्योग उभारू शकता. मग मला सांगा, लखपती होणं हे अवघड आहे का? लाडकी बहीण सरकारच्या लखपती योजनेच्या अगोदर मी सांगितलेल्या त्या आयडियामधून लखपती ही नक्कीच होऊ शकते, नक्की नक्की नक्की. आणि या महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं नेतृत्व तयार होईल. सुशिक्षित महिला घरी बसणार नाहीत. या महिलांची पण खूप मोठी ताकद आहे. ही ताकद आर्थिक स्वरूपात वापरामध्ये येईल आणि यांची मुलं चांगल्या पद्धतीचं राहणीमान, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकतील. आणि विचार करा, पंचायत समितीचं जर तुम्हाला सहकार्य असेल, जिल्हा परिषदेचे सहकार्य असेल, जिल्हा उद्योग केंद्राचं सहकार्य असेल, सरकारचं सहकार्य असेल तर तुम्ही काहीही करू शकता. जर हेच पैसे एक वर्षाचे जे तुमचे 4 लाखापर्यंत साठतात त्याच्यातून तुम्ही स्टार्टअप योजनेत सहभाग घेतला तर स्टार्टअप योजनेमध्ये तुम्हाला पहिले 3 वर्ष टॅक्स माफी आहे, तुम्हाला टॅक्स पण माफ होतो. आणि तुम्ही 40 लाखापर्यंत जर उलाढाल करत असाल तर तुम्हाला GST certificate काढण्याची गरज नाही, GST number काढण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. म्हणून बाकीच्या ज्या जनरल कॅटेगरीतल्या महिला आहेत त्यांनी नाराज होण्याचं कारण नाही. तुम्ही महिला असल्यामुळं तुम्हाला याच अटी आहेत. फक्त 10% जो अनुदानाचा कॉर्पस आहे तो तुम्हाला कमी मिळेल कदाचित, पण 10%मध्ये अडून बसायचं नाही. आपल्याला आपल्यातली ताकद दाखवायची आहे, आपण काय करू शकतो. आत्ताच संरक्षण खात्याच्या ज्या प्रेस बघितलेल्या आहेत त्याच्यामध्ये 2 महिलांनी नेतृत्व केलेलं आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे महिला कुठंही कमी नाहीत. महिला भगिनी ह्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कदाचित एक पाऊल पुढं चालत आहेत. बँकेची जी मुद्रा योजना आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 50,000पासून 10 लाखापर्यंत कर्ज 2-3 दिवसामध्ये मिळतं. आणि लक्षात घ्या, याचा वापर तुम्ही आजपर्यंत करतच आलेला नाही. अहो, केरळमधल्या महिलांनी तर साड्या बनवत असताना या साड्या इंटरनॅशनल, नॅशनल, ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी विक्रीला मांडलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल कुठले ऑनलाईन प्लॅटफॉर्म? ॲमेझॉन, फ्लिपकार्ट असे ऑनलाईनचे प्लॅटफॉर्म आहेत, तिथं त्यांची प्रॉडक्ट्स विक्रीला आहेत. या महिला बचत गटामध्येच आहेत, लक्षात घ्या. आणि मग सरकारचा सुद्धा एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, GEM, government e marketplace. इथं सुद्धा तुमचा माल विक्री व्हावा म्हणून सहकार्य करतं सरकार तुम्हाला. आणि जर तुम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसमध्ये येत असाल महिलांनो, तर सरकार तुम्हाला महिला आहात म्हणून खूप प्रोत्साहन देतं, सहकार्य करतं, वेगवेगळ्या ठिकाणी तुमची प्रशिक्षण आयोजित करतं आणि प्रशिक्षणाला सुद्धा अनुदान असतं, तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. PMEGP, NRLM, SHG म्हणजे बँक लिंकेज प्रोग्राम आहे की जी तुमची बचत आहे, बँक स्वतः ह्या स्कीम बाजूला ठेवल्या तर बँक स्वतः तुमची जी बचत आहे त्याच्यात चौपट किंवा सहापट कर्ज लगेच देते, त्याचा तुम्ही वापर केला पाहिजे. आणि साधारणतः ही जी सरकारच्या मोठ्या स्कीम आहेत त्या मोठ्या स्कीम हायेस्ट 1 महिना किंवा 2 महिन्यामध्ये मंजूर होतात, 30 किंवा 60 दिवसामध्ये मंजूर होतात. आणि परतफेड करण्यासाठी तुम्हाला कालावधी तुम्ही चॉईस करू शकता 3 वर्षापासून 7 वर्षापर्यंत. आणि जर हे बचत गट अनुसूचित जाती जमातीमधील असतील किंवा दारिद्र्यरेषेखालील महिलांचे असतील तर ती परतफेडीची मुदत अजून पुढं वाढते, म्हणून याचा सुद्धा फायदा घेतला पाहिजे.
मग बघा, ह्या बचतीला मला आता असं म्हणायचं आहे की छोटी बचत आणि स्टार्टअपची ताकद. तर छोटी बचत आणि स्टार्टअपची ताकद तुम्ही वापरलीच पाहिजे. आणि लवकरच जसं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे जाहीर केले त्या पद्धतीनं महिलांसाठी लखपती दिदी योजना येणारच आहे आणि ती तर सरकार तुम्हाला देणारच आहेत. परंतु आलेल्या पैशातून तुम्ही काय केलं पाहिजे, चांगला उपयोग कसा झाला पाहिजे, हे तुम्ही नक्कीच शिकणार आहात. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण वाटला आहे म्हणून तुमचा भाऊ या नात्यानं तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आणि या व्हिडिओला लाईक करायचं. जे लाईकचं बटन असतं, जर असा हात केलेला असतं ते बटन असतं, ते दाबायचं. आणि तुम्हाला याच्यातनं अजून काय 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 माहिती पाहिजे ती जर पाहिजे असेल तर कमेंट करायची. कमेंट बॉक्समध्ये जायचं, टच करायचं आणि कमेंट करायची. माझा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि आयडिया तर जबरदस्तच, या आयडियाला तोड नाही, कारण ही आयडिया नक्की आज मी सांगतो की जर ही आयडिया सरकारनं घेतली तर याच्यातून एक नवीनच योजना तयार होईल. आणि म्हणून मला म्हणावं वाटतं की या महिला इथून पुढं देश चालवणार आहेत आणि देशाला कर्ज देणार आहेत. अशा पद्धतीनं या महिला उद्योग आपला करू शकतात. आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद.